आत्मा नमस्ते, आत्मा नमस्ते ऑल ऑफ you.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते सर्वांना. आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते मॅडम.
नमस्ते सर्वांना. आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते मॅडम.
नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते सर्वांना. The magic, या ब्रह्मांडाची जादू. आणि आजचा दिवस 24वा. आपण करत असलेलं आपलं व्रत आणि आपलं व्रताचा आजचा आहे 24वा दिवस. तर सख्यांनो, माझ्या पाठीशी असलेली ही जादूची छडी तुम्हाला दिसते का? येस. तर हीच जादूची छडी माझ्या हातात आहे, माझ्या म्हणजे आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. आणि ही जादूची छडी फिरवून आपण काय तर इतरांचं दुःख हरण करत आहे. माझ्या आयुष्यातील प्रत्येक प्रश्न अगदी जादूची छडी फिरवली आणि मिटला. मला जे हवं आहे ते जणू काही मॅजिकनी माझ्यापर्यंत आलं आहे. असं जर झालं तर. आणि हो, जेव्हा आपण या ब्रह्मांडासोबत जुटतो तेव्हा हे असं होतं. येस, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये ती जादू निर्माण होते आणि हेच आजच्या सेशनचं वैशिष्ट्य आहे. आतापर्यंत आपण करत असलेलं व्रत, जादूचं व्रत, कृतज्ञतेचं व्रत आणि आपल्या अंगी भिनलेली ही कृतज्ञता आता आपल्याला हेच सांगण्यासाठी आलेली आहे की मीच आहे माझ्या आयुष्याची जादूची काठी, the magic stick. तुम्ही ते सोनपरी, ते छान एंजल्स पाहिलेले आहेत ना, बालवीर पाहिलेले आहे ना? म्हणजे काय तर हे सगळे जे कॅरेक्टर्स आपल्याला दाखवलेले आहेत त्यांच्या हातामध्ये असलेली ती मॅजिक स्टिक, त्यांनी स्टिक फिरवावी आणि हवं ते तेथे सादर करावं किंवा हवं ते ज्यासाठी जे हवं आहे ते तथास्तु या ब्रह्मांडाने म्हणावं. खरंच एवढं सोपी आहे का? पण जर का तुम्ही कृतज्ञतेच्या भावामध्ये असाल आणि मेडिटेशन करत असाल, ध्यान धारणा जर का तुम्ही अंगी बांधली असेल ना, तर या जगातली कोणतीच ताकद नाहीये की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ज्या मॅजिक घडवायच्या आहेत त्यापासून लांब ठेवेल. आपणच आपल्या आयुष्याची मॅजिकची स्टिक आहोत. मीच आहे या ब्रह्मांडाला मागणार आणि मिळणार. मलाच मागा, हे अहम ब्रह्मास्मी, मीच या ब्रह्मांडाचं एक रूप आहे आणि मीच म्हणजे ब्रह्मांड आहे आणि मीच मला जे हवं आहे ते क्रिएट हा, हे आजच्या सेशनचं वैशिष्ट्य. कोणाला असं वाटलं असेल, बापरे काय मॅजिक स्टिक, काय बरं असेल आणि काय बरं असेल, त्याबद्दलच अनेकांना असं वाटलं होतं की आज काय कुठं अंधश्रद्धा आणि हे ते असेल का? काहीच नसेल. तुझ्याच आतल्या क्षमतांचा विकास कर, तूच तुझ्या आयुष्यामधील जादूची काठी आहेस, हे सांगणारा आजचा दिवस. आजच्या दिवसाचं रहस्य एकदम स्पष्ट आहे. तुम्ही तुमच्या जीवनाच्या प्रत्येक अनुभवामध्ये जादू निर्माण करत असता. मग बाहेरचं जग बदलण्या अगोदर गरज आहे स्वतःला आतून बदल करणं, आणि ही खरी जादू आहे. जो स्वतःला आतून बदलेल ना, त्याच्या आयुष्यामध्ये यस, माझ्या जादूची कांडी माझ्याच हातात आहे, मला जे घडवायचं आहे मीच घडवू शकतो असं सांगणार, मी जो विचार करणार तो सत्यात उतरवणारच. ती उतरवण्याची ताकद माझ्यामध्येच आहे, मीच ती माझ्या आयुष्यामधील जादू. अरे यांच्या आयुष्यामध्ये काय जादू झाली की काय? तर हो, ही जादू तुम्ही ब्रह्मांडासोबत जुडा, नक्कीच होते. आणि आपण सगळ्यांनी जवळजवळ ही जादू आपल्या आयुष्यामध्ये अनुभवलीच आहे. मी यायच्या अगोदर तुम्ही जी चर्चा करत होता ना, ती सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये घडलेली जादू आहे, हो की नाही? केली ना तुम्ही चर्चा, अनेक विषयांवर केली आणि ते विषयांमधून सुद्धा तुम्हाला हेच समजलं की हो, कुठंतरी आपल्या आयुष्यामध्ये जादू झालेली आहे. आणि ही जादू खरोखर मॅजिक स्टिकच असली पाहिजे असं नाही. तुम्ही तुमच्या हातामधून, तुम्ही तुमच्या नजरेमधून या दिव्य ऊर्जेचा उपयोग करून तुमच्या आयुष्य जादूमय पद्धतीने बदल करू शकता. यासाठी गरज आहे सखे तुला आतून बदलण्याची. आतून बदलण्याची अगोदर कर स्वतःवर प्रेम, कर स्वतःवर प्रेम, घे थोडीशी या ब्रह्मांडाकडून अधिक ऊर्जा, कर या ऊर्जेचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून, मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून स्वतःच्या क्षमतांचा आणि इतरांसाठी जे जे करायचं आहे त्यासाठी उपयोग घे. तुझ्या आतमध्ये काय काय आहे ना याचा फक्त आणि फक्त शोध घे. माझा विचार म्हणजे काय, तर जादूची काठी. मी जसं विचार करणार तसं माझं आयुष्य घडणार. माझे शब्द, माझ्या भावना, माझी कृती हीच माझी जादूची काठी आहे. आणि या कृतज्ञतेचा उपयोग म्हणजे काय, तर या जादू करण्याचं माझ्या आतमध्ये असलेलं सामर्थ्य.
का? कारण कृतज्ञता हा जादूचा मुख्य घटक आहे. मी जो विचार करणार तो अस्तित्वात आणण्यासाठी मला गरज आहे कृतज्ञतेची. जेथे मी समाधान, प्रेम, आभार व्यक्त करत जातो तेथे तेथे अधिक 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 चमत्कार घडत जातात. मला समाधान व्यक्त करायचं आहे, प्रेम व्यक्त करायचं आहे, कृतज्ञता व्यक्त करायची आहे, आभाराच्या भावामध्ये राहायचं आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये हे चमत्कार घडवायचे आहेत. जेव्हा ज्या क्षणाला मी असं म्हणत जाते की माझं आयुष्य खूप सुंदर आहे, खूप छान आहे, आणि तेव्हा तेच माझ्या आयुष्यामध्ये अधिक अधिक वाढायला लागतं. माझ्या आयुष्यामध्ये ते अधिकाधिक यायला लागतं. जे विचार मी करत राहते, करत राहते, करत राहते. तुम्ही तुमच्या आयुष्याच्या समाधानाकडे जर लक्ष केंद्रित केलं तर ते समाधान, प्रेमाकडे लक्ष केंद्रित केलं तर प्रेम, आनंदाकडे केलं तर आनंद, आणि दुःखाकडे केलं तर अधिक अधिक दुःख. काय हवं आहे? ही मॅजिक तुमच्या विचारांमध्ये आहे. जादूची कांडी म्हणजे तुमचा विचार, आणि कृतज्ञता म्हणजे काय तर जादूच्या छडीचा मी केलेला वापर करायचा आहे आयुष्याच्या प्रत्येक वळणात. हो, सगळ्यांनाच करायचं आहे. हो ना? करणार आहात ना? करणारच आहोत मॅडम, कारण आम्हाला आमचं आयुष्य अंतर्बाह्य बदल घडवून आणायचा आहे. मला व्हायचं आहे देणारा, मला माझ्या स्वतःसोबतच इतरांसाठी सुद्धा माझ्या ऊर्जेचा उपयोग करायचा आहे. आणि म्हणून मग हवी आहे ही जादूची छडी. ओके, आणि ही असलेली छडी माझ्या आतमध्येच आहे. जणू काही कल्पना करूया आपण, जणू काही जसे माझ्या पाठीशी दिसते आहे ही जादूची छडी, अदृश्य ही छडी मी माझ्या हातात धरलेली आहे आणि ही छडी मी जेथे फिरवेल तेथे चमत्कार होईल. आणि या चमत्काराचं रहस्य काय आहे तर माझं हो अंतर्मन, जे अंतर्मन ओतप्रोत कृतज्ञतेने भरून ठेवलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला आजच्या सेशनमध्ये शिकायची आहे जादूची छडी. खरंच रोज सकाळी आरशामध्ये बघा आणि जसं आपण म्हणतो ना स्वतःला लव्ह you, तसं रोज स्वतःला म्हणा की तू जादूची छडी आहेस, तूच आहेस मॅजिक स्टिक. तू जे विचार करणार किंवा तू जेथे तुझी ती नजर जाणार तेथे यश, आनंद, खुशी, प्रेम, तू जो विचार करणार ते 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 होणार. Thank you म्हणा त्या ब्रह्मांडाला, खूप धन्यवाद म्हणा या ब्रह्मांडाचे. या ब्रह्मांडाने आपल्याला संधी दिलेली आहे हे कृतज्ञतेचं व्रत करण्याची. आपल्या आयुष्यामध्ये दिवसेंदिवस प्रत्येक दिवशी अधिक मॅजिक, अधिक मॅजिक, अधिक मॅजिकच घडत आहे.
आणि जर काय कोणी असं असेल की मी आता जादूच्या छडीची वाट बघतो आहे, केव्हा येणार जादूची छडी माझ्याकडे, मग केव्हा हे ब्रह्मांड अशी ही छडी आणून माझ्या हातात देणार, केव्हा मी याचा वापर करणार, तर ती वाटच बघत बसतील. ते वाटच बघत बसतील. का? कारण नाही अशी छडी येणार हातामध्ये. तुम्ही म्हणजेच जादूची छडी आहात, एवढं लक्षात घ्या. तुम्ही म्हणजेच या ब्रह्मांडाने निर्माण केलेलं हे चैतन्य, हा प्रकाश आहात. हा प्रकाश जर आपल्याला अनुभवायचा आहे ना, तर बस फक्त थोडंसं ध्यान करा आणि काय करा, तर कृतज्ञतेच्या भावामध्ये राहा. बाहेर नाही आहे काहीच, या जगात बाहेर काहीच नाही. ऊर्जेसोबत जुळत असताना आपल्याला वस्तू स्वरूपात कशाचीच गरज नाही आहे. आपण ही छडी घेतलेली आहे मागे का, तर आपल्याला त्याचं ते प्रतिबिंब किंवा आपण काय म्हणूया, तो एक प्रतिकात्मक आपल्याला ते समजावं की हो असा फोटो आहे, आपण कल्पना करू शकू की हो मी असा हात केला की जणू माझ्या हातात जादूची छडी आहे. ही आपल्याला कल्पना करण्यासाठी सोपी जावं म्हणून ही छडी घेतलेली आहे. मात्र लक्षात ठेवा, जादूची छडी म्हणजे तुमची ऊर्जा, तुम्ही म्हणजेच जादूची छडी आहात. तुम्हाला इतरत्र दुसरं काहीही वापरण्याची घेण्याची गरज नाही. कारण जे लोक या छडीची, या जादूच्या कांडीची वाट बघत बसतात, ते वाटच बघत बसतात, त्यांना आतील ऊर्जा ओळखता येत नाही. जर तुम्हाला आतील ऊर्जा ओळखता आली तर तुम्हाला कळेल. बघा, एखादी व्यक्ती आहे जी आजारी आहे, आपल्या जवळची आहे, अडचणीमध्ये आहे, कधी त्यांच्या आयुष्यामध्ये नातेसंबंधांमध्ये काही प्रॉब्लेम आहे, आर्थिक काही प्रश्न आहे, किंवा बाबा आत्मविश्वास कमी आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, संपत्तीचा प्रश्न आहे आणि अधिक कोणताही प्रश्न आहे, आणि आपल्याला असं वाटलं की मला ना माझ्या ऊर्जेचा वापर, मी यांच्यासाठी काही करू शकलो तर, अनेक वेळा प्रश्न येते आहे ना, आपण जर या व्यक्तीसाठी काही करू शकलो तर, ही व्यक्ती आपल्या जवळची आहे, आपलं प्रेम आहे किंवा आपले आप्तस्वकीय आहे, आपली मित्रमंडळी आहे, पण आपण गळ्या यांच्यासाठी काही करू शकत नाही, असं अनेक वेळा भाव येतो, येतो ना मनामध्ये, येतो की नाही येत? अनेक वेळा येतो की मला काहीतरी करायचं आहे पण मी करू शकत नाही. पण जर माझ्या हातामध्ये अशी छडी असती आणि मी जर येथे काहीतरी बदल घडवून आणू शकलो असतो तर, हो, ती ऊर्जा प्रत्येकाच्या आतमध्ये आहे. स्वतःच्या आयुष्यामधील तर सोडवणारच, पण इतरांच्या आयुष्यामधील प्रश्न किंवा बदल घडवून आणण्यासाठी आपल्याला आपल्या आतील ऊर्जेचा वापर करून त्या त्या मागण्या, त्या त्या गोष्टी पूर्ण करता येत आहे. आणि तुम्हाला अनेकांना अनुभव आला आहे, मॅम मी रेकी दिली, त्यांच्याकडे बेबी कन्सिव्ह झालं, हो ना? हा, मॅम मी रेकी दिली, समोरच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये बदल घडून आला, त्यांचं रिलेशन छान झालं. मॅम मी रेकी दिली, काय झालं? आरोग्यामध्ये सुधार झाला. मॅम मी रेकी दिली, आर्थिक प्रश्न सुटला. काय काय विचारा, काय काय विचारा आहे ना. आपण ह्या अनेक गोष्टी आपल्याला प्राप्त झालेल्या आहेतच, कारण ते कृतज्ञतेचं व्रत आपण केलेलं आहे. आपल्याला अधिक प्रकारे करायचं आहे. अधिक जर आपल्याला या सगळ्या गोष्टींमध्ये समोरच्या व्यक्तींसाठी किंवा स्वतःसाठी मला जे हवं आहे छान, ते मी घडवून आणलं पाहिजे, यासाठी आपल्याला या ऊर्जेचा उपयोग करायचा आहे. हे जो आपण करत आहे, एखाद्या व्यक्ती आर्थिक परिस्थिती त्यांची कठीण आहे तर त्यांच्या परिस्थितीमध्ये सुधार घडवून येण्यासाठी आपल्याला आपल्या आतील या दिव्य ऊर्जेचा वापर करायचा आहे आणि कल्पना करायची आहे की या व्यक्तीला हवी तेवढी संपत्ती मिळू दे. हे सगळं करत असताना काय रिकामी भानगड आहे मॅम ही, काय लोकांसाठी मागत राहा, मागत राहा, कोणी दुःखी आहे मागत राहा, पण तुमचं मन दुखत असेल तर नक्कीच दुसऱ्यासाठी मागा. आणि जर काय तुम्हाला तुमचं हृदय चक्र छान ओपन करायचं आहे, तुमच्या आयुष्यामध्ये अधिक सुंदर, अधिक सुंदर, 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 सुंदर बदल घडवून आणायचा आहे, तुम्हाला तुमचं हार्ट चक्र ओपन करून मोठ्या प्रमाणात या ब्रह्मांडासोबत जोडायचं आहे, तर करा ना इतरांसाठी थोडीशी प्रार्थना. तुमच्या आतमध्ये आहे ना ऊर्जा की जी जादूच्या छडीसारखी इतरांच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणणार, कारण तुम्हीच ते प्युअर सोल आहात जे कृतज्ञतेसोबत जुडलेले आहात, जे या ब्रह्मांडाच्या ऊर्जेसोबत, या दिव्य ऊर्जेसोबत अधिक मोठ्या प्रमाणात जोडलेले आहात, कारण तुम्ही तुमची ती ऊर्जा ग्रहण करण्याची क्षमता अधिक आहे आणि म्हणून तुम्ही इतरांना देऊ शकता. देणार कोण? ज्याचा हौद, ज्याचा हंडा भरलेला आहे तो देणार. ज्याचा भरलेलाच नाहीये त्याचा स्वतःसाठीच वापरला जाणार. तुम्ही कृतज्ञतेच्या भावात आहात म्हणून तुमच्याकडे प्राणशक्ती अधिक आहे आणि म्हणून तुम्ही इतरांना देऊ शकता. Is it clear? हा, आणि म्हणून आपण स्वतःला शाबासकी म्हणा की मी कृतज्ञतेचं व्रत केलं आहे. आणि हो, तुम्हाला ज्याला ज्याला ज्यांना ज्यांना आज तुम्हाला ऊर्जा पुरवायची आहे नक्कीच तुम्ही त्यांना त्यांना ऊर्जा पुरवा आणि आभार माना त्या ब्रह्मांडाचे की त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये की त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये जे जे हवं आहे ते ते मिळायचं आहे. अगदी रस्त्याने जात असताना कोणी दुःख दिसलं ना त्यांच्यासाठी सुद्धा, कोणाला पैशाची आवश्यकता आहे त्यांच्यासाठी सुद्धा, अगदी ओळखीचेच असले पाहिजे असं नाही, कोणाला आरोग्य हवं आहे त्यांच्यासाठी सुद्धा, जेथे ज्या गोष्टीसाठी गरज आहे. आपण रस्त्यानं जात असताना बऱ्याच वेळा आपल्याला जे बेवारस जनावर, बेवारस कुत्रे वगैरे दिसतात आहे ना. आता परवाच्या दिवशी पोस्ट ऑफिसमध्ये गेली ना, तेव्हा सेम हाच भाव माझ्या अंतर्मनामध्ये आला. तेथे ना ते कुत्र्यांना थोडंसं खाज वगैरे झालेली आणि मी तेथेच जणू काही सेशन बाकी होतं पण ऊर्जा दिली की हो याला दुरुस्त होऊ दे, कारण त्या बेवारस प्राण्यांना कोण बरं बघते आहे ना. केवढा त्रास होतो त्या सोलला, त्या शरीराला सुद्धा होतो की नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपण ऊर्जेचा वापर करा, कारण तुमच्यामध्ये ती क्षमता आहे. तुम्ही आता त्या ऊर्जावान झालेले आहात. तुम्ही, मी, आपण सगळेजण या सगळ्या गोष्टीची गरज तुमच्यासाठी सेशन आहे असं नाही, हे सेशन माझ्यासह आपल्या सगळ्यांसाठी आहे. असे ही जादूची छडी आपण विचार करणार आणि ते होणार. आणि मॅम असं होणार का? 100% होणार. तुम्ही जो विचार करणार ते होणार. बघा आजच्या दिवसाची कृती काय आहे, तर आजच्या दिवसाची कृती आहे की आपल्याला आपल्या वरदानांची मोजदाद करायची आहे, 10 वरदानांची यादी करायची आहे आणि प्रत्येक वरदानाबद्दल आपल्याला कृतज्ञता का वाटते हे लिहायचं. हे रोजचंच झालं. आज नवीन कृती अशी की ओके, त्यानंतर आभारी आहे हे शब्द. नंतर आजची कृती अशी की ज्यांच्या आरोग्यासाठी, ज्यांच्या संपत्तीसाठी, ज्यांच्या आनंदासाठी आपल्याला मदत करावीशी वाटते अशा 3 व्यक्तींची आज निवड करायची आहे आणि आपल्याला त्या तिघांना सुद्धा जादू त्यांना नजरेसमोर आणायचं आहे आणि जादूची कांडीची कृती करत असताना त्यांना समोर घ्यायचं आणि त्यांच्या आयुष्यात जे हवं आहे ते त्यांना मिळालं आहे अशी प्रार्थना करायची आहे. जणू काही त्यांच्यासाठी आपण ही ऊर्जा देत आहे. कळलं? अशा प्रकारे. आणि त्याकरिता ब्रह्मांडाने त्यांच्या आयुष्यामध्ये त्या त्या गोष्टी दिल्या आहे त्याकरिता धन्यवाद मानायचे. बस एवढंच सेशन आहे आजचं. इतरांसाठी प्रार्थना करा आणि इतरांच्या आनंदासाठी आभार व्यक्त करा. आपण व्हा ती जादूची छडी. छान. आणि हो, रोजचा आपला जादूचा दगड, रोजचा आपला जादूचा दगड, त्याला आपल्या आयुष्यामधील छान गोष्टी सांगायच्या आहेत. येस, खूप सुंदर हे असं सेशन आजचं. आपल्याला आजच्या सेशन मधून खरोखर शिकायचं आहे की मी जेथे लक्ष घालणार तेथे जादू घडणार. मी जेथे लक्ष घालतो, मी जो विचार करते तेथे गोष्टी होतात.
जणू माझ्या नजरेमधून, माझ्या हातामधून ती ऊर्जा फिरत आहे. मी महिला, मी स्वयंपाक करते आहे. आपण म्हणतो ना, घरच्या लक्ष्मीचा, घरच्या बाईचा हात जेथे फिरतो ना तेथे लक्ष्मीचा वास असतो. म्हणजे काय, तर तिच्या हातामध्ये ती जादूची कांडी आहे की नाही? सगळ्यांना आहे ना? अंगठा दाखवा, समजली असेल तर आहे ना ती. बघा बरं, आपण कामवाल्यांकडून नक्कीच काम करून घेतो, त्यात प्रश्नच नाही. परंतु जेव्हा आपण आपल्या घरचं काम कृतज्ञतेने करतो तेव्हा त्या दिवशीचा तो आनंद खूप वेगळा असतो, नक्कीच असतो. ज्यांच्याकडे स्वयंपाकाला मेड आहेत त्यांच्याकडे सुद्धा ज्या दिवशी आपण आपल्या घरचा आपल्या हाताने स्वयंपाक करतो तेव्हा सुद्धा खूप आनंद मिळतो, हो ना? तर ह्या सगळ्या गोष्टीची खूप गरज असते. कधी कधी तरी जर का आपल्याकडे मदतनीस असतील तर खूपच चांगलं, प्रश्नच नाही. पण कधी कधी तरी स्वतःच्या हाताचा तो अनुभव घेऊन बघा. कधी इतरांसाठी आपल्याला प्रार्थना करून बघा आणि त्यांना ते दुरुस्त झाल्यानंतर बघा की खरंच आपल्याला केवढं केवढं स्वतःला एक आनंद होतो. जेव्हा आपण स्वतःला म्हणतो ना की आरशामध्ये बघून की तूच जादू आहेस, तूच ही जादूची छडी आहेस, तेव्हा बघा तुमच्या आतून काय भाव येणार. तर आणि खरोखर तुम्ही जे बोलणार ना तेच होणार, तेच होणार. आपल्या आयुष्याचा चमत्कार आपणच आहे. मी आहे माझ्या आयुष्याचा चमत्कार, मीच आहे माझ्या आयुष्याची जादूची काठी, हा विचार करा. आणि खरंच आज तुम्ही तर, मी तर म्हणते की आज असंही करा, आज स्वतःला धन्यवाद द्या तुम्ही केलेल्या संघर्षासाठी, ज्यांनी तुम्हाला सामर्थ्यशाली बनवलं आहे, तुम्ही एखादी अचिव्हमेंट केलेली आहे त्यासाठी, ज्यांनी तुम्हाला काहीतरी शिकवलं आहे, आहे ना? हो, कारण आपण आपल्या वहीमध्ये ग्रॅटिट्यूड मध्ये आज लिहूया, हे सेशनच्या व्यतिरिक्त आहे की आज मी स्वतःला मी केलेल्या संघर्षासाठी खूप धन्यवाद देत आहे. मला समजलं आहे की माझ्या आयुष्याची जादूची कांडी मीच आहे, मीच आहे मॅजिक स्टिक. मी जेथे लक्ष घालत आहे तेथे जादू घडते आणि तेच माझं भाग्य आहे. तुम्ही जेथे असा विचार कराल ना, तुम्ही जेथे जाल तेथे भरभराट येणार, जेथे जाल तेथे भरभराट येणार. आपण स्वतःला म्हणणे की माझ्यामध्येच जादू आहे, मीच आहे जादूची छडी, असं म्हणणं म्हणजे काय, तर माझ्या आतमध्ये असलेली ती ऊर्जा मी जागृत करणं. हे वाक्य म्हणजे काय, तर माझ्या अंतर्मनामध्ये असलेल्या प्रकाशासोबत मीच माझी ओळख पुन्हा करून घेणं किंवा माझ्या प्रकाशाची मला आठवण करणं. रोज सकाळी उठल्यानंतर आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार ठेवा आणि विचार करा, आजचा दिवस जादूमय दिवस आहे. आजच्या दिवसामध्ये मी ठरवलेले सर्व कार्य पूर्णत्वास जात आहेत. हेच शब्द आपण देतो ना दररोज अफर्मेशन, कित्येक दिवस झाले आणि तेव्हापासून आपल्या आयुष्यामध्ये जादूमय बदल होतच आहे. कायम इतरांसोबत प्रामाणिकपणे आणि प्रेमाने बोलत राहा, कारण माझ्या शब्दांमध्ये सुद्धा काय आहे, काय आहे माझ्या शब्दांमध्ये? जादू. आणि प्रत्येक क्षणासाठी, मला मिळालेल्या त्या प्रत्येक श्वासासाठी खूप धन्यवाद, खूप धन्यवाद, कारण मला मिळत असलेला प्रत्येक श्वास हेच जादूचं बीज आहे. श्वास संपला, मी नाही, श्वास आहे, thank you. हो की नाही? म्हणजेच काय, तर माझ्या कृतीने, माझ्या शब्दाने, माझ्या श्रद्धेने आपण जेव्हा एखादी कृती करणार आहे तेव्हा हे जग आपल्याला, हे ब्रह्मांड आपल्याला जादूमय पद्धतीने उत्तर देणार आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये ती जादू घडवून आणणार आहे. मला असं वाटतं की एवढंसं सेशन मी खूप पुन्हा पुन्हा तुम्हाला एका वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं समजून दिलेलं आहे. मला नाही वाटत की आता काही पुन्हा सांगण्याची गरज आहे. आहे का? नाही ना? मग फक्त एवढंच स्वतःला सांगा की माझ्या आत जादू आहे, माझ्या आत जादू आहे. माझं मन, माझं प्रेम, माझं कृतज्ञता, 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 आणि हेच माझं अस्त्र आहे. कशाचं? तर त्या प्रेमाचं, त्या जादूचं, मी दररोज घडवून आणत असलेल्या त्या ऊर्जेचं. मला मोठ्या प्रमाणात ऊर्जा ग्रहण करायची आहे आणि इतरांना वाटायची आहे. जादूमय आयुष्य जगा, ऊर्जामय आयुष्य जगा आणि प्रेम वाटा, श्रद्धा वाटा, आपुलकी द्या. जादूमय ऊर्जा म्हणजे काय, तर या ब्रह्मांडाची कोणती ऊर्जा? ही दिव्य ऊर्जा मोठ्या प्रमाणात ग्रहण करा, ग्रहण करा, ग्रहण करा आणि ग्रहण केलेली ही ऊर्जा इतरांच्या भल्यासाठी वापरा. खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. लक्षात असू द्या, तुम्हीच आहात ती जादूची कांडी, तुम्हीच आहात जादू, तुम्हीच आहात ऊर्जा. अहम ब्रह्मास्मी. आनंदी आनंद सर्वीकडे. आत्मा नमस्ते सर्वांना.
नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते सर्वांना. आत्मा नमस्ते.
सर्वांना आत्मा नमस्ते.